महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
दीपकआबा साळुंखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही भगवत भक्त शारदादेवी साळुंखे पाटील घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या स्पर्धकांवर यंदा बक्षिसांचा पाऊस पडणार आहे आणि स्पर्धेत सहभागी प्रत्येक स्पर्धकाला हमखास आकर्षक बक्षीस मिळणार आहे, अशी माहिती डॉक्टर सौ नेहा साळुंखे पाटील यांनी दिली. पर्यावरणपूरक गौरी गणपती, बेटी बचाव बेटी पढाव, व्यसनमुक्ती, सेल्फ डिफेन्स, महिला सक्षमीकरण, वीर जवान तुझे सलाम आणि शक्तिपीठ सजावट हे या स्पर्धेचे विषय असतील. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी महिलांनी आपल्या घरातील गौरी गणपतीचे 3 फोटो आणि 3 मिनिटाचा व्हिडिओ 8999713872, 8263050544 आणि 9022478028 या क्रमांकावरती पाठवणे आवश्यक आहे. या स्पर्धेतील प्रथम क्रमांकाच्या विजेता 5 स्पर्धकांना 5 आकर्षक पैठणी मिळणार आहेत, तर द्वितीय क्रमांकाच्या 10 विजेत्या स्पर्धकांना 10 मिक्सर मिळणार आहेत. तृतीय क्रमांकाच्या 15 महिलांना 15 कुकर मिळणार आहेत. पाचव्या क्रमांकाच्या 25 विजेत्या स्पर्धकांना 25 हॉटपॉट मिळणार आहेत. आणि या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी शुक्रवार 13 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 पूर्वी आपल्या घरगुती गौरी गणपती सजावटीचे फोटो आणि व्हिडिओ वरील मोबाईल क्रमांकावर पाठवणे बंधनकारक राहील. स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक महिला स्पर्धकांना आकर्षक बक्षीस मिळणार असल्याने सांगोला तालुक्यातील जास्तीत जास्त महिला स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभागी व्हावे, असे आवाहन कार्यतपस्वी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने डॉक्टर सौ नेहा साळुंखे पाटील यांनी केले.